नागेश करजगी यांच्या जयंतीनिमित्त बाळे येथील NK kids स्कूलमध्ये विद्यार्थ्यांचं आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आलं.
कैलासवासी नागेश करजगी यांच्या जयंतीनिमित्त बाळे येथील NK kids स्कूलमध्ये विद्यार्थ्यांच्या आरोग्य तपासणी शिबिराचं उद्घाटन प्रसिद्ध बालरोग तज्ज्ञ डॉक्टर विशाल आंधळकर यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी फार्मासिस्ट योगीराज चाफेकर, संस्थेचे ट्रस्टी विकास कस्तुरे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना बालरोग तज्ज्ञ डॉक्टर विशाल आंधळकर म्हणाले की, सोशल मीडियाच्या दुनियेत आज सर्वत्र मोबाईल आहे. जर घरात पालक तासनतास मोबाईलवर वेळ देत असतील तर त्यांचं अनुकरण लहान मुलं करत असतात. त्यामुळं लहान मुलांना मोबाईलपासून दूर ठेवा. मुलांना टिफिनमध्ये मॅगी, बिस्किटं, कुरकुरे न देता चपाती, भाजीचा सकस आहार द्या, म्हणजे मुलं आजारी पडणार नाहीत, असंही त्यांनी सांगितलं.
मध्ये असणार तर अंडे असतील, तुम्ही जर खात असाल अंडे तर अंड दिलं पाहिजे. ठीक आहे. उन्हाळ्याच्या दिवसात देऊ नका, पण थंडीच्या पावसाळ्याच्या दिवसात देऊ शकता. ठीक आहे. अंड, कार्बोहायड्रेट म्हणजे भाकरी, चपाती, त्याच्यासोबत एक पालेभाजी. ठीक आहे. जर मेथी खात असेल तर मेथी, पालक खात असेल तर पालक, अशा गोष्टी द्याव्या. आणि दुसरी गोष्ट, लहान मुलांना भाज्या आवडत नाही, त्याच्यामुळे त्याचे पराठे किंवा वेगवेगळ्या आकाराचे, स्टारच्या आकाराचा पराठा केला किंवा असं वेगळ्या आकाराचा भात करताना थोडा कलरफुल भात केला, तर अशा गोष्टी त्यांना इंटरेस्ट निर्माण होतो आणि अशा गोष्टी ते खातात. आपल्या जे ताटात रोज जे आपण खातो ते पौष्टिकच असतं, तेच द्यावं बालकांना. ठीक आहे. फक्त तुम्ही देताना त्याला क्रिएटिव्ह किती बनवता त्याच्यावर त्यांचं खाणं डिपेंड करतं. आज ह्या मुलानं जर डब्यात काहीतरी वेगळ्या स्टार आकाराचा पराठा आणला, त्यांनी काहीतरी माशाच्या आकाराचा आणला, तर ते दोघांचं कॉम्पिटिशन होतं, मग खायचं पण कॉम्पिटिशन होतं आणि ते खातात. त्या बेसिक गोष्टी असतात.
प्रारंभी कैलासवासी नागेश करजगी यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आलं. यावेळी मुख्याध्यापिका श्वेता कस्तुरे, दीपाली कुलकर्णी, अश्विनी शिंगन, कोमल अदलिंगे, पूनम कळसाईत, संगीता हेगडकर यांच्यासह विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.